Doctor Prakash Patil पुरस्कृत विजया क्रिकेट अकादमी आयोजित युनियन जिमखाना मैदानावर सुरू असलेल्या तिसऱ्या Vijaya juniors T twenty leather ball cricket स्पर्धेतील अंतिम सामन्यापूर्वी खेळविण्यात आलेल्या शनिवारी महिलांच्या प्रदर्शनीय सामन्यात ब्लॅक कॅप्स महिला संघाने ब्लू कॅप्स महिला संघाचा चौसष्ट धावांनी पराभव करत विजय संपादन केला. कर्णधार नीता तुक्कारने सात चौकारसह चव्वेचाळीस धावा व रेणुका तुळशीगिरीने एक चौकारसह चौदा धावा केल्या. ब्ल्यू कॅप संघातर्फे समृद्धी जाधव तीन, संध्या कांबळे, रिया हावळांनाचे, रेश्मा मुरगुड, चिन्मय बुकिटगार यांनी प्रत्येकी एक बळी घेतले. प्रत्युत्तरादाखल खेळताना ब्ल्यू कॅप महिला संघाने वीस षटकात सहा बाद पंच्याण्णव धावा रचल्या. समृद्धी जाधव हिने एक चौकारसह सतरा धावा केल्या. ब्लॅक कॅपतर्फे लीना महावीर दोन, गुंजन निलजकर तीन, अक्सा नदाफने एक असे बळी घेतले. सामन्यानंतर झालेल्या बक्षीस वितरण समारंभात प्रमुख पाहुणे गजाननराव भातकांडे, स्कूलचे chairman Milind Bhatkande, Dipen Shah, union Gymkhana secretary Prasanna Sunthankar यांच्या हस्ते विजेत्या उपविजेत्या संघांना चषक देऊन गौरविण्यात आले. यावेळी tarun bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी महिला खेळाडूंशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
महिलांचा ठसा आज सर्व क्षेत्रामध्ये उमटत आहे. नुकत्याच पार पडलेल्या युनियन जिमखानामध्ये मुलींसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व या स्पर्धेमध्ये बेलगाम ब्लॅक कॅप या संघाने अ, विजयी मिळवलेला आहे. तर चला या संघाच्या कॅप्टनशी आपण बातचीत करूया.
अ, जीत के बहुत अच्छा लगता है. वैसे खुशी होती है जीतने के बाद और उसमें तो बेस्ट बैट्समैन और मैक्सिमम बाउंड्रीज मिला है तो बहुत खुश है.
अ, तुमने कितने रन बनाए?
मैंने पैंतालीस रन्स बनाए not out.
मी एकदम खुश आहे की मला बेस्ट बॉलरचं गावलं आहे म्हणून. म्हणजे माझे घरचे बी खुश होते आणि माझे सर नागराज भगनर.
अ, तू अभ्यास वगैरे क- किती तास करतेस आणि सराव किती तास करतेस?
अ, सुबह प्रैक्टिस रहता है सिक्स टू एट और दोपहर में कॉलेज रहता है. Then शाम में इवनिंग वापस से थ्री टू फाइव वापस से क्रिकेट प्रैक्टिस. तो हाँ, और एट स्टैंडर्ड से हमने हम लोग ने शुरू किया था. जब हम एट्थ में थे तब ने हम लोग सब लोग ने क्रिकेट स्टेट के लिए खेला था हम लोग ने. फिर उसके बाद जैसे जैसे ये किए हम हम लोग के सर ने हमको ज़्यादा बढ़ावा दिया, एनकरेज किया, तो इसलिए आज हम लोग इस मुकाम पे है.
तो घर वालों का सपोर्ट कैसे मिलता है?
अ, जब हम प्रैक्टिस करने आते हैं तो घर वाले ऐसे मीन्स रिस्ट्रिक्शंस नहीं है हमारे हमारे लिए, अ, जाओ खेल के आओ, हमारा नाम बढ़ाओ, ऐसे बोलते हैं. तो अच्छा लगता है कि घर वाले भी हमें सपोर्ट करते हैं. तो यहाँ.
Yeah, I'm feeling good, and our team is also better than us. We defeated the opposite teams, and being a wicketkeeper, we are good, and uh, fielding was very good from our team.
या संघातील उपविजेता माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आता बातचीत करूया. तुला कसं वाटतंय?
अ, चांगलं वाटतं, एक्सपिरियन्स मिळाला आम्हाला. बेलगाममध्ये आता पण कधी मॅचेस झाले नव्हते गर्ल्सचे आणि हे मॅचेस ठेवून खूप खूप जणाला अ, वाढते, चला आपण आता येऊन खेळायचं गर्ल्सच्या टीममधून आणि तेवढं scope नव्हतं बेलगामला अगोदर बेंगलोरपेक्षा, मग सगळ्यांना चांगलं वाटतं आहे.
The guests are here. Uh, I request Mallikarjun Jagadampi sir to welcome Milind Bhatkhande sir by offering a bouquet.
विजया ज्युनियर लीग यांच्या वतीने मुलींना क्रिकेटमध्ये येण्याची संधी मिळावी यासाठी युनियन जिमखानावर मै मुलींसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व ही बेळगावकरांसाठी कौतुकाचा विषय ठरत आहे. कॅमेरामन विजयसह मी Akshata Naik, Tarun Bharat social media team, Belgaum.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.